वांगणी गावाच्या जंगल भागातील खदानाच्या जवळ मोठी घटना घडली असून या घटनेमुळे संपूर्ण म्हसळा तालुका हादरला आहे. निलेश ढवळे सालीवाडा म्हसळा या तरुणाची विनापरवाना गावठी बंदुकीनं गोळ्या घालून हत्या झाल्यानं संपूर्ण म्हसळा तालुका हादरला आहे.
याबाबत दिनांक 31 मे रोजी संध्याकाळी आरोपी अक्षय गोलांबरे याच्या विरोधात म्हसळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून 2 दिवसांपासून मिसिंग झालेल्या अक्षय ढवळे याचे शव वांगणी गावच्या नजीक जंगल भागात एका खदानामधील पाण्यात सापडले आहे. अटीतटीच्या प्रयत्नातून या खदानातून हे शव काढत म्हसळा शासकीय रुग्णालयात आणण्यात आले. पुढील तपास आणि शवविच्छेदनासाठी हे शव मुंबई या ठिकाणी हलविण्यात आले. दिनांक 1 जून रोजी अक्षय ढवळे याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी PI Rikame, PSI Ghumaskar, PSI Edavale, police हवालदार चव्हाण, बांगर, विघ्ने, पालोदे, निलेकर, चिताले पाटील, पोफले यांनी अतिशय चांगली कामगिरी बजावली आहे. पोलिसांसमोर आता या प्रकरणाची सखोल चौकशी करणे गरजेचे असून विनापरवाना बंदूक कुठून आली याची चौकशी देखील तितकीच महत्त्वाची आहे. याचीच दखल घेत पोलीस वर्गाकडून याबाबत सखोल तपास सुरू आहे.
29 मे 2024 रोजी म्हसळा पोलीस स्टेशनला एक मिसिंगची तक्रार दाखल करण्यात आली होती, की ज्यामध्ये निलेश रमेश ढवळे हा दिनांक 28/5/2024 रोजी रात्री 10:30 वाजता घरातून फिरून येतो म्हणून बाहेर पडलेला होता. तो अद्यापर्यंत आलेला नव्हता. त्या अनुषंगाने सदर इसमाच्या मोबाईलचा तांत्रिक तपास करून त्याची CDR पडताळणी केली असता तो त्याच्या मित्राबरोबर जो त्याचा मित्र आहे अक्षय राजेंद्र गोलांबरे याच्यावर सतत संपर्कात असल्याचे दिसले. त्याच्याकडे आम्ही कौशल्यपूर्ण तपास केला तर त्यांना अशी माहिती दिली की आम्ही जंगलामध्ये दोघंजणं शिकारीसाठी गेलेलो होतो. तिथं आमचा दोघांचा वाद झाला आणि जे आमचे माझ्याकडे जी गावठी बंदूक होती त्यातून तिथून मी त्याला त्या गोळीनं मारलेले आहे आणि ती सध्याची ती बॉडी आहे ती मी तिथेच असणाऱ्या त्या खाणीमध्ये टाकलेली आहे. त्या सदर माहितीच्या आधारे आम्ही पोलीस स्टाफ तसेच रेस्क्यू टीम असे सर्वजण त्या बॉडीमध्ये त्या खाणीमध्ये त्या प्रेताचा शोध घेतला. तिथं ते बॉडी मिळून आले. त्या अनुषंगाने नंतर पोलिसांमार्फत गुन्हा दाखल केलेला आहे आणि सध्या गुन्ह्याचा तपास हा चालू आहे.
NTV news Marathi, Mhasala, Raigad.